Matoshri Narmadabai lawns, jail road, Nashik येथे शिवसेना ठाकरे गटाचा संवाद मेळावा पार पडलाय. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. या संवाद मेळाव्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी येणाऱ्या निवडणुकांमध्ये 400 पारचा गाजावाजा करणाऱ्या भारतीय जनता पार्टी तसेच गद्दारांना गाडून महाविकास आघाडीचं सरकार आणा, असं झाल्यास शेतकरी, कष्टकरी व महिला भगिनी, तरुण वर्ग सुखी होईल अशी ग्वाही दिली. यावेळी व्यासपीठावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार राजाभाऊ वाजे, दीपक खुळे, कृष्णा भगत, नारायण शेठ वाजे, अंकित प्रभू, गोरख सरदेसाई, त्याचबरोबर शिवसेनेचे नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी लोकसभेसाठी विजय करंजकर तर विधानसभेसाठी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाचं सूतोवाच केलंय. भारतीय जनता पार्टीवर निशाणा साधत त्यांनी काँग्रेस मुक्त भारत नव्हे तर काँग्रेसयुक्त भाजप झाल्याची टीका केली आहे. त्याचबरोबर विजय करंजकर यांनी येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेची ताकद दाखवून देणार असल्याचंही सांगितलंय. Matoshri Narmadabai lawns, jail road, Nashik येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना वंदन करून आजच्या या मेळाव्याला आपल्या सर्वांना मार्गदर्शन करणारे आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, मंचावरील सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनी, खरं तर मागच्याच 3 आठवड्यापूर्वी आपलं अधिवेशन झालं. संपूर्ण शहरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये त्या अधिवेशनाची चर्चा चालू असताना साहेबांचा हा संपर्क दौरा आला.
फिरणारा उरणार नाही. राहुल, ध्यानात ठेव, ज्या दिवशी अशा प्रकारे उतरल ना, या पप्प्या पण गप्प्या करून टाकल. ध्यानात ठेवा, काळजी करू नका. कोणी तुमच्याकडे व्हीलचेअर कारखान्याचं स्वप्न दाखवलं, आलं नाही. कोणी कुठल्या मंदिराचं भूमिपूजन केलं, आलं नाही. साहेब तुमच्याच हस्ते पुलाचं उद्घाटन केलं, नारळ फोडलं. हे आता थांबा रे बाबा, बसा ना थोडे. ते इथून तर कुठं याच्यापर्यंतचा पूल, द्वारकापर्यंतचा पूल साहेब तुमच्या हस्ते झाला ना. तुमच्या हस्ते झाल्यावर तिथंच गडकरी साहेबांच्या हस्ते झाला. अजून कोणाच्या हस्ते? सुधा भाऊ. अरे नाही ना, मध्यंतरी कोणीतरी ते केंद्रीय मंत्री आणले होते ना.
हसते हसते सगळं हसते हसते, साहेबांनी बरोबर सांगितलं, सगळं हसते हसते होते. म्हणून ज्या दिवशी ज्या वेळेला निवडणूक येईल, निवडणुकीच्या सभा होतील, विनूभाऊ त्यावेळेला वाटलं हो आई शपथ, तुम्ही कायला काळजी करता, आपण पण चांगले चांगले तमाशाचे फड रंगवेले, त्यावेळेला पाहून घेऊ, चांगले चांगले चितपट करून टाकू, काळजी करू नका. पण एकच सांगेन की आज हा पक्ष जो आहे आमचा स्वाभिमान आणि अभिमान वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आहेत. आम्ही एकच गोष्टीवर लक्ष ठेवतो की आम्ही आमच्या वंदनीय हिंदू हृदय सम्राटांना कुठला सरपंच केला नाही, कुठला खासदार केला नाही, कुठला आमदार केला नाही, कुठला नगराध्यक्ष केला नाही, कुठला महापौर केला नाही, परंतु त्यांनी आमच्यातले खड्यासारखे माणसं उचलून त्यांनी एवढ्या एवढ्या मोठमोठ्या पदांवरती लोकसभेच्या अध्यक्षापर्यंत पोहोचवले. ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख हे त्यागमूर्ती दैवत आमचं आहे. भक्ती ते नमन, त्याग ते वैराग्य, नको सांडू अन्न नको सेविना खंड ब्रह्मांड देह तुझ्या जाणं, ते दैवत आमचं आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंना काँग्रेसचं सरकार होतं.
नाही, थोडं इथून हलवलं म्हणून मी विचारत होतो. इथे जी मंडळी मला वाटतं प्रवेशासाठी वरती येते, थोडं थांबा, आपण नंतर प्रवेश घेणार आहोत सगळ्यांचा. आहे इन्कमिंग सगळीकडेच सुरू आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून माईक जरा बघा ना, तबला वाजल्यासारखं ऐकतोय. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक तरुण तरुणी, अनेक वेगळ्या वेगळ्या वयोगटातले, सामाजिक घटकातले लोक येत आहेत, प्रवेश करत आहेत. कारण सर्वांनाच माहिती आहे की पुन्हा एकदा सरकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाचं आणि महाविकास आघाडीचंच येणार आहे. आज सकाळीच मी बातम्या बघत होतो आणि साधारण एक अंदाज लावत होतो की देशात जी काही परिस्थिती आहे, स्थिती आहे, ही एवढी बिघडलेली आहे की संपूर्ण भारतात प्रत्येक राज्य जर आपण पाहिलं तर एक वेगळं वातावरण आहे, ते म्हणजे अस्थिरता सगळीकडे दिसत आहे. कुठेही असं स्थिर समाज दिसत नाहीये. खास करून जिथे भाजप प्रणित राज्य आहेत किंवा भाजपाची राज्य आहेत तिथे संवाद तर नाहीच, पण फक्त वाद दिसत आहे. आणि हा वाद हा धर्माधर्मामध्ये, समाजासमाजामध्ये, लोकांमध्ये, जातींमध्ये, जिल्ह्यांमध्ये वाद लावायचा, राज्याची वाट लावायची आणि राज्य करायचं हे धोरण घेऊन भाजपा हे सगळीकडे आता राज्य करत आहे. साधारण आपण पाहिलं असेल तर उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जर सगळीकडेच पाहिलं तर प्रत्येक राज्य हे आंदोलन पाहत आहे. साधी उदाहरणं घेतली, मला माहित नाही किती मीडियामध्ये दाखवलं जातं किंवा आपण किती बातम्यांमध्ये बघत असतो, पण सगळ्यांचे व्हॉट्सअपवर असेल, सगळ्यांच्या सोशल मीडियावर असेल, तुम्ही प्रत्येकाने पाहिलं असेल की गेल्या एका महिन्यामध्ये लडाखमध्ये खूप मोठं आंदोलन हे तिकडच्या स्थानिक जनतेने छेडलेलं आहे. 30 ते 40 हजार लोक लडाखमधले स्थानिक भूमिपुत्र हे आंदोलनाला उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ते हेच सांगत आहेत की आमच्या मागण्या सोप्या आहेत, आम्हाला आमचं राज्य परत द्या. 370 कलम जेव्हा काढलं 5 वर्षापूर्वी, आपण पण त्याला पाठिंबा दिला होता. जम्मू काश्मीर आणि लडाखची विभागणी झाली होती. जम्मू काश्मीरला तर राज्य केलेलं आहे, लडाखला केंद्रशासित राज्य केलेलं आहे आणि त्यांची मागणी हीच आहे की आम्ही राज्य म्हणून बरे होतो, आम्हाला आमचे मुख्यमंत्री आता द्या परत, आम्हाला आमचं विधानसभा परत द्या, आम्हाला केंद्रशासित राहायचं नाही आहे. कारण केंद्रशासित झाल्यानंतर जी काही आमची स्वप्न होती, जो काही आमचा विकास होता, जो काही आमचं एक साधारणपणे जे आमचं स्वप्न होतं त्याची गळचेपी होते. आमचा आवाज दिल्ली ऐकत नाहीये, दिल्लीपर्यंत आमचा आवाज जात नाहीये, आम्हाला आमचं राज्य परत द्या. हे करण्यासाठी ते सगळे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत आणि हे आपल्याला उत्तरेत दिसत आहे. बरोबरच आपण पाहिलं असेल दिल्लीच्या आसपास पूर्ण वातावरण एवढं भीतीदायक झालेलं आहे, जणू काही युद्ध सुरू होणार आहे आणि दिल्ली वाचवायची आहे असं वातावरण सगळीकडे दिसत आहे. दिल्लीचे सगळे बॉर्डर सील झालेले आहेत, हरियाणामध्ये बॉर्डर सील झालेली आहे. आणि कारण कशासाठी, काय नक्की कारण आहे की या सगळे बॉर्डर सील होत आहेत? तर कारण एकच आहे, आपल्या देशाचा जो अन्नदाता आहे, जो कृषीप्रधान देश आपला, त्याच्यातला जो शेतकरी आहे तो शेतकरी बांधव मोर्चा घेऊन निघालेला आहे दिल्लीकडे की आम्हाला जी तुम्ही आश्वासनं दिली होती 1 वर्षापूर्वीकडे, ती आश्वासनं आता पूर्ण करा. पण न विचार करता, आश्वासनं पूर्ण न करता, कुठेही काही मागण्या पूर्ण न करता, जे सरकार चाललेलं होतं की चला खोटं बोललोय, रेटून बोललोय, काय लोक समजून जातील, पटून जातील, आपण भांडणं अजून लावूया, जातींमध्ये लावूया, धर्मांमध्ये लावूया, वादविवादामध्ये देश व्यस्त राहील आणि आपल्या जे काही खोटं बोलणं जे आहे ते पकडलं जाणार नाही, हे जे केंद्र सरकारला वाटत होतं ते खोटं ठरलं. आणि पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर भारतातले प्रत्येक शेतकरी आता चाललेला दिल्लीवर मोर्चा घेऊन. मला माहित नाही ते शेतकरी बांधव किती आलेत, कारण आपण शहरी भागात आहोत आज, पण जर कोणी शेतकरी असेल तर हात वरती जरा करून दाखवा मला. आहेत शेतकरी बांधव आले तिथे, महिला आहेत, पुरुष आहेत. आणि मागण्या ह्या सोप्या आहेत. मला तुम्ही सांगा, जर तुम्ही मोर्चा घेऊन आंदोलन करत मुंबईकडे गेलात तर तुमची अपेक्षा काय असेल? सध्याचे जे सरकार आहे त्यांनी लाठीमार करावा की तुमचं ऐकून घ्यावं, काय अपेक्षा असायला पाहिजे?
ऐकून घ्यायला पाहिजे. तुमची अपेक्षा काय असेल की तुमचं ऐकून घ्यायचं की अश्रू दूर सोडायचे तुमच्यावर? काय अपेक्षा असेल? ऐकून घ्यायचं. कारण मागण्या आपल्या सोप्या असतात हो. आपण शेतकरी बांधव आहात, आपण शेतकरी आहात सगळे. आपण काही जग वेगळं मागत नाही आहात, आपण काही वेगळं राज्य मागत नाही आहात. आपली आंदोलनं ही शांततेत असतात. कुठे तुम्ही दगडफेक करत
जी ने जो आमरण उपोषण किया है.
अरे मागे मागे जरा पाठी घे जरा थोडंसं. बस बस.
सर, हे मागे घे ना, मागे घे ना सर.
अरे हे कोणाचं आहे रे? हे कोणाचं आहे?
साहब, जरांगे पाटिल जी ने जो आमरण उपोषण किया है, उनकी हालत जो दिन ब दिन खराब होती जाए, उस पर आप क्या कहेंगे?
बिल्कुल, अगर आप देखते होंगे तो पहले दिन से यही है कि ये जो सरकार है सिर्फ आश्वासन देती है, झूठ बोलती है, लेकिन कुछ करती नहीं है.
हाँ,
और आज ये सत्य लोगों के सामने आ रहा है. इसलिए तो आप देख रहे हो कि जो लोग पूरा मराठा समाज जो आंदोलन कर रहा है, उनको भी शायद उन्होंने झूठ बोला होगा, यानी जो मुख्यमंत्री उन्होंने झूठ तो बोला होगा, उनकी आदत है. लेकिन मैं यही चाहता हूँ कि कोई इस समस्या का हल निकले.
अशोक चौहान जी जो बीजेपी में अभी शामिल है, उसके बारे में आपका क्या?
नहीं, अभी तो मुझे लगता है मैं सब जगह बात कर रहा हूँ. आप देख रहे हैं तो हमारी महाविकास आघाड़ी बहुत स्ट्रांग है.
Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.